विधानसभा निवडणुकीचा धुरळा आता येत्या काही दिवसात उडणार आहे. आमदार महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहेत. जसजसे निवडणुकीचे दिवस जवळ येत आहेत तसतसे शिवसेनेत पक्षप्रवेशांचे धडाके सुरू आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात एक हजार कोटींहून जास्त निधी कर्जत खालापूर मतदारसंघात आणून मोठ्या प्रमाणावर विकास कामे मार्गी लावली आहेत. याचीच पोचपावती म्हणून शिवसेनेत होणारी जोरदार इनकमिंग. आमदार महेंद्र थोरवे यांना मिळणारा पाठिंबा आता दिवसेंदिवस वाढत आहे. दररोज मतदारसंघातील विविध भागातील नागरिक शिवसेनेत प्रवेश करून आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा देत आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचा विधानसभेचा मार्ग मोकळा होताना दिसतोय. दरम्यान आज पळसदरी ग्रामपंचायत हद्दीमधील वर्णे गावातील ग्रामस्थांनी तसेच कळंब, तुकसई व चिंबोट ठाकूरवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. कर्जत येथील बाळासाहेब भवन या आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते नंदकुमार देशमुख, दशरथ दरेकर, मनोहर देशमुख, प्रदीप देशमुख, स्वप्नील देशमुख, प्रभाकर देशमुख, शेखर देशमुख, गणेश देशमुख व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. दरम्यान यावेळी बोलताना आपण आज पक्षप्रवेश करत आहात, आपली सर्व कामे मार्गी लावली जातील असा शब्द देत पळसदरी ग्रामपंचायत हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे व येणाऱ्या काळात देखील आपल्या सर्वांच्या एकजुटीने तो आपल्याच ताब्यात राहील असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. दरम्यान या पक्षप्रवेशावेळी रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, शिवसेना कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप तसंच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.